गेल्या दहा वर्षात भाजपला स्वबळावर सत्तेत पोहोचता आलंय. मात्र यंदा उत्तर प्रदेशच्या जनतेनं भाजपला नाकारलं आहे. गेल्या दोन निवडणुकीमध्ये पन्नासच्या वर खासदार निवडून आणणारा भाजप पक्ष यंदा केवळ तेहतीस खासदारांपुरता मर्यादित राहिलाय. उत्तर प्रदेशमध्ये जागा घटल्यानं भाजपला यंदा मोठा धक्का बसलाय. मात्र उत्तर प्रदेशात इतका मोठा उलटफेर का झाला? भाजपला जनतेनं नाकारल्याची कारणं नेमकं काय आहेत? नमस्कार, मी समीक्षा बेंडे दरगड, आपण पाहताय BAKHARLive. उत्तर प्रदेशमध्ये लोकसभेच्या ऐंशी जागा आहेत. त्यामुळेच भाजपसह काँग्रेससाठी देखील उत्तर प्रदेश हे राज्य अत्यंत महत्त्वाचं आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये भाजपला इथं सर्वाधिक बहात्तर जागा निवडून आणण्यात यश आलं होतं. तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतही पक्षाच्या बासष्ट जागा निवडून आल्या होत्या. मात्र यंदा पक्षाला केवळ तेहतीस जागांवरच समाधान मानावं लागलंय. पक्षाच्या खासदारांची संख्या तब्बल एकोणतीस न घटली आहे. दुसरीकडे अखिलेश यादव यांच्या समाजवादी पार्टीची सायकल मात्र जोरात पळताना दिसली. पक्षाला राज्यामध्ये सदोतीस जागा निवडून आणण्यात यश आलंय. अखिलेश यादव यांच्या पक्षाची ही झेप भाजपसाठी एखाद्या मोठ्या झटक्यापेक्षा कमी नाहीये. कारण उत्तर प्रदेशात जर जागा निवडून आल्या असत्या तर भाजपला सत्तेपर्यंत पोहोचणं सोपं झालं असतं. मात्र युपीमध्ये हा गेम नक्की कसा बदलला? उत्तर प्रदेशात भाजपच्या नाराजीचं मुख्य कारण म्हणजे त्यांच्या उमेदवारांबद्दलचा असंतोष. ही परिस्थिती अनेक मतदारसंघांमध्ये सामान्य होती. लोकांनी केवळ मोदींच्याच नावाने उमेदवारांना मतदान करण्याचा आग्रह केल्यानं नाराजी व्यक्त होत होती. भाजपच्या असंख्य खासदार आणि स्थानिक नेत्यांविरोधात प्रचंड संताप होता. दहा वर्षांपूर्वी भाजपनं उत्तर प्रदेशात सवर्ण वोट बँकसह बिगर यादव ओबीसी आणि बिगर जाटव दलितांना जोडून नवीन सोशल इंजिनिअरिंग केलं होतं. त्या आधारावर उत्तर प्रदेशात भाजपनं आपली मुळं मजबूत केली होती. पण यावेळी भाजपचं हे समीकरण बिघडलं. सपा प्रमुख अखिलेश यादव यांनी यावेळी दलित अल्पसंख्याकांसोबत घेऊन रणनीती आखली होती. त्याशिवाय संविधान बदलणार आणि आरक्षण हे मुद्दे विरोधकांनी चांगलेच लावून धरले. त्यामुळेच भाजपला परिणाम भोगावा लागला. राज्यात महागाई आणि रोजगार यावरून पक्षाला धोका निर्माण झाला. गेल्या दहा वर्षात मोदी सरकारच्या काळात कमी झालेला रोजगार आणि तीस लाख नोकऱ्या देण्याचं विरोधकांचं आश्वासन, यामुळे मतदारांचा विश्वास संपादन करण्यात कदाचित विरोधक यशस्वी ठरले.
शिवाय यावेळी युवा मतदारांनी ही निवडणूक हाती घेतल्याचं बोललं जात आहे, ज्यामुळे भाजपला फटका बसला. याशिवाय दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी भाजप सत्तेत आल्यास योगींना मुख्यमंत्री पदावरून हटवेल असं म्हटलं होतं. तसंच सुरुवातीच्या दिवसात त्यांना प्रचारात कमी सक्रिय केल्याचं पाहायला मिळालं. मात्र नंतर स्थानिक नेत्यांचा विरोध पाहता त्यांना पुन्हा एकदा सक्रिय करण्यात आलं. याशिवाय भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष jp Nadda यांचं संघाबाबतचं एक विधानही राज्यात भाजपला चांगलंच भोवलंय. वाजपेयींच्या काळात भाजपला स्वतःला चालवण्यासाठी आर एस एसची गरज होती, कारण त्यावेळी भाजप कमी सक्षम आणि लहान पक्ष होता. मात्र आज आमचा पक्ष मोठा झालाय, तसंच पूर्वीपेक्षा अधिक सक्षम झालाय. भाजप संपूर्ण पक्ष स्वबळावर चालवतो असं वक्तव्य jp Nadda यांनी केलं होतं. त्याचेच परिणाम यूपीमध्ये दिसून आले. राज्याच्या ग्रामीण भागात देखील शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारीचा प्रश्न वाढत चाललाय. त्यामुळे मतदार चांगलेच नाराज होते असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. शिवाय गेल्या दहा वर्षांच्या सत्ताविरोधी लाटेचा फटका भाजपच्या खासदारांना बसला असल्याचं बोललं जात आहे. याशिवाय देशात सर्वात लक्ष लागून असलेल्या उत्तर प्रदेशातील वाराणसी मतदारसंघात देखील नरेंद्र मोदी यांच्या विरोधातील काँग्रेस उमेदवार अजय राय यांनी सुरुवातीच्या काही फेरींमध्ये चांगलीच मुसंडी मारली होती. या फेरीत अजय राय हे नरेंद्र मोदी यांच्यापेक्षा पुढे गेले होते. नंतरच्या फेरीत नरेंद्र मोदी यांनी आघाडी घेतली. अखेर मोदींचा विजय झाला. मात्र पंतप्रधान एखाद्या जागेवर पिछाडीवर जाण्याची ही पहिलीच वेळ होती. शिवाय ज्या मुद्द्यावरून भाजपनं यंदाची निवडणूक गाजवली होती तो राम मंदिराचा मुद्दाही कुठेतरी अपयशी ठरल्याचंच पाहायला मिळालं. कारण अयोध्येतूनच भाजपच्या उमेदवाराला निवडून आणणं भाजपला शक्य झालं नाही. याशिवाय भाजपच्या बड्या चेहऱ्यांपैकी एक मानल्या जाणाऱ्या स्मृती इराणी यांचाही अमेठीतून पराभव झाला. सपा आणि काँग्रेस यांनी निवडणूक एकत्र लढवल्यानं भाजपसमोर आव्हान उभं टाकलं होतं. याशिवाय मोदी को लाना है तो योगी को जाना है असा प्रचार विरोधकांनी केला, ज्याचाच परिणाम भाजपला बसला आहे. याशिवाय भाजपला त्यांचाच आत्मविश्वासही नडला असं मतही राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केलं जात आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.